अनेक शतकांच्या प्रतीक्षेनंतर प्रभू श्रीराम पुन्हा एकदा अयोध्या नगरीमध्ये अवतरले आहेत. भारत देशातील कोट्यावधी श्रीराम भक्त या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होती. तो क्षण आता आला आहे. अयोध्येच्या मातीचा कण आणि कण पुलकित झाला. प्रभू श्रीरामाच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली ही अयोध्या नगरी आनंदाने प्रफुल्लित झाली. सर्व जगातील रामभक्तांचे डोळे या जन्मभूमीकडे कृतज्ञतेने, आदराने प्रभू श्रीरामाच्या आगमनाकडे पाहत आहेत. प्रथमपासूनच देवदेवतांच्या कृपाशीर्वादाने जीवनाचा सुखकर प्रवास करणाऱ्या आपल्या भागातील लोकप्रिय आमदार माननीय प्रकाशराव आवाडे आणि डॉक्टर राहुल आवाडे यांचेही या अभूतपूर्व सोहळ्याकडे लक्ष लागले आहे. देवदेवतांच्या विषयी त्यांना असलेली अपार भक्ती, श्रद्धा त्यांच्या अनेक कृत्यातून वेळोवेळी दिसून आलेले आहे. देवदेवतांची अनेक मंदिरे त्यांनी आपल्या भागामध्ये उभी केली आहेत. अनेक जुन्या मंदिराचे जीर्णोद्धार करून भक्तांच्या अनेक सुखसुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. आपल्या मतदारसंघात त्यांनी अनेक मंदिरांना आर्थिक मदत मिळवून दिलेली आहे. प्रत्यक्षात भेटी देऊन अडीअडचणी सोडवलेल्या आहेत. काही उदाहरणादाखल द्यायचं झालं तर आपण पाहू शकतो. कोरोची गणेश मंदिर धनगरमाळ 20 लाख, कोरोची दत्त मंदिर सभामंडप 8 लाख, कोरोची दिगंबर जैन मंदिर कोरोची 3,48,000 रुपये, कोरोची हनुमान मंदिर ग्रामदैवत सुशोभीकरण 10 लाख व पूर्ण 40 लाख निधी मंजूर झालेला आहे. खोतवाडी हनुमान मंदिर सभामंडप 14 लाख, खोतवाडी विठ्ठल मंदिर बांधकाम 50 लाख, खोतवाडी गजानन मंदिर भक्त निवास बांधणे 2 कोटी, खोतवाडी गजानन मंदिर प्रदक्षिणा मार्ग 28 लाख रुपये, खोतवाडी गजानन मंदिर परिसर सुशोभीकरण 50 लाख रुपये, खोतवाडी गजानन मंदिर सोलर दिवे बसविणे 7 लाख रुपये, खोतवाडी दामण्णा मंदिर सुशोभीकरण 3,50,000 रुपये, तारदाळ हनुमान मंदिर बांधकाम 25 लाख रुपये, तारदाळ बिरदेव मंदिर सभामंडप 30 लाख, तारदाळ वेताळेश्वर मंदिर सभामंडप 15 लाख, तारदाळ शिरकाई मंदिर सभामंडप 50 लाख, तारदाळ नागोबा मंदिर संत सेना सभामंडप 16 लाख, चंदूर महादेव मंदिर परिसर सुशोभीकरण 8 लाख, चंदूर महासिद्धनाथ दंडवत मार्ग 18 लाख, माऊली मंदिर सभामंडप 15 लाख, ब्रह्माकुमारी सभामंडप 15 लाख, महासिद्धनाथ बांधकाम 25 लाख, चंदूर राधाकृष्ण मंदिर सभामंडप 15 लाख, कबनूर स्वामी समर्थ मंदिर सभामंडप 50 लाख, कबनूर हनुमान मंदिर सभामंडप बांधणे 10 लाख. कबनूर नरसिंह मंदिर सभामंडप 6 लाख. कबनूर महादेव मंदिर सुशोभीकरण 15 लाख. कबनूर महादेव मंदिर सुशोभीकरण 5 लाख. पट्टणकडोली बिरदेव मंदिर परिसर सुशोभीकरण 1 कोटी 33 लाख. पट्टणकडोली बिरदेव मंदिर परिसर सुशोभीकरण 1 कोटी. यळगुड रेणुका मंदिर सुशोभीकरण 3 लाख. यळगुड श्री हनुमान मंदिराचे रंगकाम 1 लाख रुपये. यळगुड पार्श्वनाथ मंदिराचे रंगकाम 2 लाख रुपये. रेंदाळ बिरदेव मंदिर सभामंडप 1 कोटी. रेंदाळ श्री दत्त मंदिर जीर्णोद्धारसाठी 51,000 रुपये. रुई व्यंकटेश मंदिर बालाजी मंदिर सुशोभीकरण 75 लाख. साजणी पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर भक्त निवास बांधणे 1 कोटी 10 लाख. आळते क्षेत्र कुंथुगिरी देवस्थान सभामंडप बांधणे 1 कोटी 25 लाख. हरोली श्री दत्त मंदिरातील फरशी बसविण्यासाठी 1 लाख रुपये. हरोली श्री दत्त मंदिर जीर्णोद्धारसाठी 1 लाख रुपये. हुपरी श्री बाळूमामा मंदिर हुपरी 1,51,000 रुपये. सांगवडे श्री 1008 आदिनाथ दिगंबर जैन श्रावक मंडळ 50,000 रुपये. इचलकरंजी वरदविनायक मंदिर 50,000 रुपये. पंचगंगा नदी रेणुका मंदिर सुशोभीकरण 20 लाख. सूर्य मंदिर इचलकरंजी श्री हनुमान मंदिर जीर्णोद्धारसाठी 51,000 रुपये. इचलकरंजी दुर्गामाता देवीच्या मंदिर शिखर बांधकामासाठी 1,23,750 रुपये. अशा अनेक मंदिरांना शासनाकडून, अनेक संस्थांकडून त्यांनी अनुदान मिळवून दिलेले आहे. अशा अनेक मंदिरांची बांधकामे चालू आहेत. काही जणांची बांधकामे पूर्ण झालेली आहेत. यासाठी माननीय प्रकाशरावजी आवाडे आणि डॉक्टर राहुल आवाडे यांचे अतिशय चांगले सहकार्य लाभलेलं आहे आणि म्हणूनच आज ही या भागामध्ये ही सगळी मंदिरे अतिशय भक्तिमय वातावरणात उभी आहेत. याशिवाय अनेक मंदिरांच्या विविध उत्सवामध्ये सहभाग घेऊन आध्यात्मिकतेतून बौद्धिक भक्तिमय उन्नती साधण्याचा सातत्याने ते प्रयत्न करीत असतात. वारकऱ्यांच्या वारकरी दिंड्या विनासायास पंढरपुरात कशा जातील यासाठी देखील ते सर्वतोपरी प्रयत्न करीत असतात. त्यांच्या या अपार श्रद्धेमुळे गावागावातील वातावरण भक्तिमय झाले आहे. मंदिरातील घंटेचा नाद, त्याला अभंगाची जोड, कीर्तनकारांच्या प्रवचनातून होणारे प्रबोधन यातून मानवी मन समाधानाने तृप्त होऊन जाते. याचं बऱ्याच अंशी श्रेय माननीय प्रकाशरावजी आवाडे आणि डॉक्टर राहुल आवाडे यांना द्यावंच लागेल. म्हणूनच भक्तिमय मार्गातले भक्त त्यांना धन्यवाद दिल्याशिवाय राहत नाहीत.